कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती स्वर्गीय रमेश तरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही कल्याण पूर्वेत महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेनेच्या वतीनं भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आला. रिक्षा संघटनेचे विठ्ठलवाडी पूर्व विभागाचे अध्यक्ष व माजी उपमहापौर विक्रम रमेश तरे, कार्याध्यक्ष व उद्योगपती मयुरेश रमेश तरे आणि माजी नगरसेविका मोनाली तरे यांच्या पुढाकाराने आयोजित या शिबिराला रिक्षा चालक तसेच रेल्वे प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरामध्ये बी पी, शुगर, डोळे तपासणी करण्यात आली. या शिबिरास कल्याण पश्चिमेकडील खडकपाडा येथील एस एन एक्स हॉस्पिटलचा सहकार्य लाभला असून डॉक्टर कुलदीप महाजन आणि त्यांच्या टीमने नागरिकांची तपासणी केली. यावेळी रिक्षा संघटनेचे शिवाजी गायकवाड, आनंद गांगुर्डे, महेंद्रकुमार यादव व इतर सदस्य उपस्थित होते.
आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे आपले महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना स्वर्गीय रमेश राजाराम तरे रिक्षा स्टँड रमेश तरे यांच्याच जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो. या कार्यक्रमामध्ये मोफत आरोग्य शिबिर असते, चष्मे वाटप, चष्मे, डोळे चेकअप, त्यानंतर डायबिटीज, शुगर अशा वेगवेगळ्या प्रकारचे ई सी जी चेकअप वगैरे होत असते. दरवर्षी आपल्यासोबत डॉक्टरांची टीम असते. यावर्षी एसचे डॉक्टर कुलदीप कुलदीप महाजन डॉक्टर आपल्यासोबत यावेळेला आहेत आणि हा कार्यक्रम आपण दरवर्षी करत असतो. या कार्यक्रमात स संध्याकाळच्या वेळेला सत्यनारायणची महापूजाही केली जाते. मान्यवर उपस्थित असतात. धन्यवाद.
तर तरे साहेबांनी जो हा उपक्रम राबवला त्याच्यातून न हे जे ज्यांना कळलं की आता त्यांना प्रॉब्लेम आहेत ते गोळ्या औषधी घेतील तर पुढेचं त्यांचं हेल्थ चांगली राहील. आमच्या एस हॉस्पिटल जे खडकपाड्याला आहे कल्याण वेस्टला, तर तिथे माननीय आपले मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपल्या तिथे सी एम फंड हे स्कीम राबवतो आहे, जेणेकरून त्यात मोठे जे आजार आहेत जसे कॅन्सरचा झाला, नंतर गुडघे रिप्लेसमेंट, नी रिप्लेसमेंट, नंतर मग तुमचे ॲक्सिडेंटचे पेशंट, न्यूरोसर्जरी, बारा वर्षाखालील मुलांचे ऑपरेशन हे सगळे मोफत केल्या जातात. आणि कॅन्सर, किमोथेरपी, रेडिएशन सर्वच काही, डायलिसिस पण आपल्याकडे होतं. तर जो जेवढे लोकं आहेत त्या सगळ्यांना आपण हे मार्गदर्शन करतो आहे. सर्वांपर्यंत तुम्ही हे सगळं पोचवा की जे गव्हर्नमेंटने स्कीम चालू केलेले आहेत तर ते आपल्याला आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं काम नाही पडत किंवा टाटा हॉस्पिटलला जाण्याचं एवढं लांब काम नाही पडत किंवा तिथे नंबर लागायला वेळ लागतो. तर आपल्या इथे या सगळ्या सुविधा आहेत, तर याचा आपण लाभ घ्यावा आणि आपण लवकरात लवकर बरे व्हावं, सुदृढ व्हावे. तर मी तरे साहेबांचा धन्यवाद करतो, महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेनेचा अभिनंदन करतो की.